Vs पँथर संघटनेचे अध्यक्ष विनोद खटके हे दोन ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषद घेऊन त्यांच्याद्वारे सांगण्यात आली. मात्र शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत विनोद खटके वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगितले. लातूर जिल्हा संघटनेच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचे काम त्यांच्या माध्यमातून झालेले आहे. लातूर शहराला दलित व मुस्लिम मतदारांची संख्या अधिक आहे. त्यांच्या या प्रवेशाने भाजपा व काँग्रेस पक्षाला मोठा धक्का लागण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे.
सध्याचं देशातलं वातावरण अतिशय गढूळ झालेलं आहे. महाराष्ट्रात वेगवेगळे प्रकरणं घडत आहेत. मग औरंगजेब असेल किंवा त्या महाराजांनी गिरी महाराज कोणतं रामगिरी महाराजांनी दिलेलं स्टेटमेंट असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये बरेच दलित हत्याकांड घडलेत, अन्याय अत्याचार घडलेत. त्या अन्याय अत्याचाराला येथील स्थानिक नेतृत्व असेल या महाराष्ट्रातले राज्यकर्ते असतील, हे कसल्याही प्रकारे प्रतिसाद देत नाहीत, त्या कुठलं प्रत्युत्तर देत नाहीत. विचारणा केली, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, असे वेगवेगळे प्रकरणं महाराष्ट्रात घडत आहेत, पण कुठल्याही भूमिकेवर ते ठाम नाहीत इथले राज्यकर्ते. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रभर जनसंवाद यात्रा संवाद यात्रा काढून त्या यात्रेच्या माध्यमातून सर्व शोषित, वंचित, पीडित यांना एक करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि आमचा सुद्धा प्रयत्न आहे की पुरोगामी महाराष्ट्राला अशा नेत्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Maharashtra TV twenty four साठी सलीम शेख, लातूर.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.